भक्ती वाचुनी मुक्तीची मज जडली रे व्याधी, विठ्ठला मीच खरा अपराधी, मीच खरा अपराधी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आषाढी एकादशी आहे. सर्वजण पंढरपुरीच्या वारीला चालले आहेत, परंतु कामाच्या व्यापामुळे आम्हाला ते शक्य होत नाही. तरी असो, एखाद्या गरीब जनतेला काहीतरी मदत करून केलेली सेवा सुद्धा विठ्ठलाला एखादी मदत कार्य करून त्याला पोचल्यासारखीच असते. तर चला तर अशाच आपल्या बदलापुरामध्ये एका एक वा वाडी आहे, आदिवासी वाडी, बंजारा वस्ती. तर ती पनवेलकर हाईट्स इथे शांतीनगर एक कॉलनी आहे आणि ते संपूर्ण गरीब वस्ती आहे आणि ते छोटी छोटी मुलं आहेत. तर त्या मुलांना जड म्हणजे त्या मुलांना बरीच वेळा मदत पण याच्या अगोदर केलेली आहे. तसं बघायला गेलं त्या गावाची थोडीफार शंभर टक्के नाही पण आम्ही पंचवीस टक्के जबाबदारी तिथली उचललेली आहे. कधी अन्नदान, कधी धान्यदान, कधी कपडे अशा प्रकारची मदत आम्ही तिथे करत असतो. तर तेथील मुलांना आम्ही थोडीशी छोटीशी दप्तर घेऊन आम्ही तिथे देतोय, की जेणेकरून या पावसाच्या ह्याच्यामध्ये ते छानपैकी ते छोट्या छोट्या पिशवीमध्ये वगैरे घेऊन कुठे बालवाडीमध्ये जातात किंवा पहिली दुसरीची मराठी शाळेमध्ये जातात. तर अशा मुलांना ती दप्तरं आम्ही आज घेऊन चाललो आहोत. तर तीच आमची विठ्ठलाची सेवा आहे. तर आम्ही आता बंजारा वस्तीकडे आलेलो आहोत. तेथील आपली आजची एकादशी छोट्या छोट्या बालगोपाळांसोबत आम्ही साजरी करणार आहोत. चला तर आपण वस्तीकडे बघूया.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे वागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, माणसासम वागणे. बंजारा वस्ती बदलापूर वेस्ट येथे वसलेली एक गोरगरीब झोपडपट्टीच म्हणा. तर त्या वस्तीमध्ये सर्व महिला धुणी भांडी, केर कचरा, छोट्या छोट्या बाळांना आंघोळ घालणे, कपडे धुणे अशा प्रकारची मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तसेच तेथे पुरुष वर्ग अशी दिसावड्यावर मोलमजुरी करून आपल्या मुलांचा उदरनिर्वाह करतात. तेथील परिस्थिती तशी मोजकीच परंतु हलाखीची. तेथील वस्तीवरून आमच्या घरी कामाला येणाऱ्या मावशी शांता राठोड यांनी मला आज अचानकपणे प्रश्न विचारला की मॅडम, तुम्ही यावर्षी आमच्या वस्तीवर काही मदत नाही का केली? दरवर्षी तर तुम्ही काही ना काही करत असता. त्यावेळी मला कल्पना सुचली की या वर्षीची जी काही आषाढी एकादशी आम्ही साजरी करणार आहोत तर त्या गोरगरीब वस्तीवर जाऊन करावी. मी मावशींना प्रश्न विचारला, मावशी तुम्हाला यावर्षी कशाची गरज आहे? मावशी सहज बोलल्या की यावर्षी आमच्या मुलांना दप्तरं द्या, कारण जुनी झालेली दप्तरं फाटली असल्यामुळे त्यांची पुस्तकं भिजतात. तर यावर्षी आम्ही आमची जी एकादशी आषाढी एकादशी कशी काय साजरी केली. तर कोण म्हणतं की पुण्यकर्म केल्यामुळे, देवदर्शन केल्यामुळेच पुण्य प्राप्त होतं, तर तसं काही नसतं. गोरगरिबांची सेवा केल्यामुळे सुद्धा पुण्य प्राप्त होते. त्यांचे आशीर्वाद म्हणजे विठ्ठल रखुमाईचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. तर अंतरीचे उमाळे या माझ्या एका कविता संग्रहातील एक कविता माझ्या माझ्या सहज मला आज आठवली. तर खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. अहो खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. मदत करणाऱ्या माणसामध्ये तो मला गवसला आहे. खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. अहो खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. मूकदान धर्म करणाऱ्यामध्ये मला तो दिसला आहे. अहो खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. तुमच्यात आहे, माझ्यात आहे, अहो देव आपल्या कर्मात आहे. खरंच सांगते तुम्हाला, अहो खरंच सांगते तुम्हाला, देव मी पाहिला आहे. चांगली कर्म करून पहा, एक दिवस देव होऊन तर पहा. गेले दोन ते तीन वर्ष या बंजारा वस्तीची जबाबदारी प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत आम्ही घेतलीच आहे आणि फुल ना फुलाची पाकळी मदत करत आम्ही त्यांना सहकार्य करत आहोत. त्यातील तेथील परिस्थिती खूप हालाकीची आहे. जर कुणाला मदत करायची असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. त्या छोट्या छोट्या बालगोपालांच्या चेहऱ्यावरील आनंद म्हणजे साक्षात विठ्ठल रखुमाईच्या चेहऱ्यावरील आनंद असा आम्हाला भास होत होता. ते मानसिक समाधान काही वेगळंच होतं. तर अशा प्रकारे आम्ही आमची आषाढी एकादशी साजरी केली. तर आमचा पुढील ब्लॉग पाहण्यासाठी आपण उत्सुक असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये लवकरच.